श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. तर या मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक महिलेनं एक स्वतःसाठी एक वस्तू खरेदी करून आणायची आहे, जेणेकरून आपलं सौभाग्य बळकट व्हावं. सौभाग्यवाढीसाठी ही वस्तू आवर्जून खरेदी करायची आहे. तर ती कुठली वस्तू आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यंदा मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी आहे. मकर संक्रांती हा सण प्रत्येक महिलेसाठी अतिशय खास असतो. तर बघा, हा सण तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत व तिसऱ्या दिवशी किंक्रांत असा हा तीन दिवसांचा सण अतिशय आनंदाने व उत्साहात साजरा केला जातो. मकर संक्रांतीला खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. सूर्याने मकर राशीमध्ये प्रवेश केल्याने बघा, हा मकर संक्रांत हा खास सण साजरा केला जातो. तर तसेच या दिवसापासून उत्तरायणाची सुरुवात होत असते. दरवर्षी हा सण चौदा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. तर यंदा मकर संक्रांत हा चौदा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. हा सण विवाहित महिलांसाठी खूप खास मानला जातो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा आराधना केली जाते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. तर या अशा शुभ दिवशी, या मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्या सौभाग्यवाढीसाठी स्वतःसाठी एक वस्तू आवर्जून खरेदी करायची आहे. तर सर्वात पहिली बघा, शृंगारातली साज शृंगार जे आहे, सोळा शृंगारातील पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे साडी. बघा, तुम्ही साडी खरेदी करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही साडी खरेदी करू शकता. यथाशक्ती जर शक्य असेल तर आवर्जून साडी खरेदी करायची आहे. साडीच शक्य नसेल तर बघा, तुम्ही अगदी ब्लाऊज पीस देखील खरेदी करू शकता. बाजारात बघा खूप सुंदर सुंदर ब्लाऊज पीस आहेत, खण आहेत, ते तुम्ही खरेदी करू शकता. आता साडी नाही तर तुम्ही म्हणाल ड्रेस खरेदी करू शकतो का?
तर ड्रेस शक्यतो खरेदी करणं हे टाळावं, परंतु साडीला बघा सवाष्ण स्त्री स्त्रियांची जेव्हा आपण ओटी भरत असतो तेव्हा कुठल्या देवीची जरी ओटी भरत असतो तेव्हा आपण साडीने आणि खणा नारळाने ओटी भरत असतो. त्यासाठी सौभाग्यवाढीसाठी या दिवशी साडीला साडी जमल्यास आवर्जून खरेदी करा किंवा तुम्ही ब्लाऊज पीस देखील खरेदी करू शकता. त्याचबरोबर हळदी कुंकू तुम्ही या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून हळद कुंकू खरेदी करू शकता, हळद कुंकवाचा करंडा खरेदी करू शकता. तेही शक्य नसेल अगदी तुम्ही टिकलीचं एखादं पॉकेट जरी खरेदी केलं तरी चालणार आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही गजरा जो आहे फुलांचा गजरा खरेदी स्वतःसाठी एक फुलांचा गजरा खरेदी करायचा आहे, गजरा खरेदी करा किंवा फुलांची वेणी देखील खरेदी करू शकता. बघा आपल्या आपण जेव्हा एखाद्या कुलदेवीची किंवा कुठल्याही देवीची ओटी भरताना त्यावर गजरा किंवा एखादी फुलांची वेणी ही ठेवतच असतो, त्याशिवाय ती ओटी जी आहे ती कंप्लीट मानली जात नाही. त्याचप्रमाणे बघा तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्याचं बघा हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या खरेदी करू शकता. अगदी तुम्ही एक डझनभर हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या खरेदी केल्या तरी चालणार आहे. किंवा बघा तुम्ही चांदीची जोडवी, शृंगार सोळा शृंगारातील जोडवी हा देखील बघा खूप महत्त्वाचा आहे, तर तुम्ही या दिवशी जोडवी खरेदी करू शकता. त्याचबरोबर मंगळसूत्र तुम्ही खरेदी करू शकता. अगदी काही शक्य नाही ना तर अगदी तुम्ही मेहंदीचा एक कोन जरी खरेदी केला तरी चालणार आहे. त्यानंतर बघा नथ आहे, पैंजण आहे, यापैकी तुम्ही कुठलीही एक वस्तू आवर्जून खरेदी करून स्वतःसाठी सौभाग्यकारक अशी ही वस्तू आहे. यातील जे शक्य असेल ती यथाशक्ती जे शक्य होईल त्यातील एक वस्तू आवर्जून खरेदी करून घरी आणायची आहे. आता घरी आणल्यानंतर ही वस्तू जी आहे ती सर्वप्रथम आपल्या कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल किंवा अगदी बघा महालक्ष्मीचा फोटो तर अगदी प्रत्येकाच्या घरात असतो. आपल्या देवघरात जे कुठली देवीची मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल त्यासमोर ही वस्तू ही सौभाग्यकारक वस्तू त्यासमोर ठेवायची आहे. तिला हळद कुंकू व्हायचं आहे आणि नंतरच तुम्ही ती परिधान करायची आहे. बघा स्वतःसाठी वस्तू खरेदी केली असली तरी देखील तिचा देखील पूजा करावी. आपल्या सौभाग्य वाढावं, आपलं सौभाग्य बळकट व्हावं यासाठी आपण हे करत असतो. ज्याप्रमाणे एखाद्या बघा आपल्या घरी आलेली एखादी स्त्रीची आपण ओटी भरतो, अगदी त्याचप्रमाणे स्वतःच्या ज्या या वस्तूंची बघा आपण पूजा करायची आहे.
तसेच बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी आपण सुगड पूजा करत असतो. सुगड हिलाच काही भागात खण देखील म्हटलं जातं, काही भागात त्याला बोळकं देखील म्हटलं जातं. तर एका महिलेची पाच सुगड असं अशा पद्धतीने यांची पूजा केली जाते. तर ते हा मकर संक्रांतीच्या दिवशी हळद कुंकूसाठी लागणारं वाण जर तुम्हाला आणायचं असेल ना, तर हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तुम्ही ते देखील वाण आणू शकता. हळद कुंकूसाठी लागणारं एखादं कुठलंही जे शक्य असेल, जे तुम्हाला घ्यायचं आहे ते तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर सुगड बघा, तुम्ही आधी खरेदी करून आणलं, अगदी बघा तुम्ही म्हणाल आधी भोगीच्या दिवशी आणलं तरी काहीच हरकत नाही, पण शक्य असेल तर तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी आणलं तरी चालणार आहे. आणि भोगीच्या दिवशी जरी खरेदी केलं तरी काहीच हरकत नाही, कारण भोगी हा भोग संपवणारा हा दिवस आहे. तर या दिवशी देखील आणलं आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजली तरी चालणार आहे. मात्र एक आवर्जून लक्षात घ्या, मकर संक्रांतीच्या दिवशी चाकू, सुरी, सुई, कैची अशा धारदार ज्या वस्तू आहेत त्या चुकूनही खरेदी करून आणू नका. त्याचबरोबर प्लॅस्टिकची वस्तू बघा तुम्ही खरेदी करून आणू नका. तुम्ही बघा वा हळद कुंकू करणार आहे, त्या हळदी कुंकवासाठी एखादं वाण खरेदी करणार असाल तर चुकूनही प्लॅस्टिकचं वाण देखील तुम्ही या दिवशी खरेदी करू नका. तर अशा या बघा त्यापेक्षा ह्या सात सोळा शृंगारातली कुठलीही वस्तू तुम्ही खरेदी करून आणू शकता, परंतु या धारदार वस्तू, प्लॅस्टिकच्या वस्तू चुकूनही या दिवशी खरेदी करू नका. मकर संक्रांत हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी बघा विविध व दान देखील केलं जातं. संक्रांतीच्या दिवशी आवर्जून तीळ जे आहेत ते दान केले जातात, गूळ दान केलं जातं. त्याचबरोबर बघा तूप दानाला या दिवशी खूप महत्त्व आहे. तर बघा तुम्ही अगदी विधवा स्त्री असाल तरी देखील यातील कुठलीही वस्तू तुम्ही खरेदी करून घरात आणू शकता. त्याचबरोबर मासिक धर्म आला असेल, सुतक विटाळा असेल तरी देखील तुम्ही ह्या शृंगाराच्या कुठल्याही एखादी वस्तू आवर्जून खरेदी करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.